Gondia विधानसभा क्षेत्रात ओबीसी चेहरा म्हणून बाबू लिचडे हे निवडणूक लढत आहे. याआधी अनेक ओबीसी नेत्यांनी निवडणूक लढवू म्हणून गावागावात सभा घेत गाजावाजा केला, मात्र ऐन निवडणुकीच्या नामांकनाकरिता अर्ज केला नाही, तर एका नेत्याने अर्ज दाखल करीत अर्ज मागे घेतला. त्यामुळे ओबीसी समाजाचा वाली कोण अशी भूमिका घेत युवा नेते बाबू लिचडे हे या विधानसभा निवडणुकीत उभे आहेत. त्यामुळे क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत मैं या ओडीला सार्थक करीत गोंदिया विधानसभा क्षेत्रातून निवडणुकीच्या रिंगणात ओबीसी चेहरा म्हणून बालू लिचडे निवडणुकीत उभे आहेत.
काय सांगाल?
गोंदिया विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबरला आहे आणि गोंदियामध्ये जसं तुम्ही सांगितले आता की ओबीसी चेहरा म्हणून झाले, तर मी ओबीसी बहुजन समाजाच्या नेतृत्व करण्याचा निर्धार घेतला आहे आणि मागील जे कामं झाले नाही झाले त्यांना प्रत्यारोप, आरोप प्रत्यारोप ही जनतेने पाहिलं की कोणी किती काम केलं आहे, काय नाही केलं आहे. पण ह्यावेळेस जनतेची मागणी अशी आहे की ह्यावेळेस आपला ओबीसी बहुजन चेहरा गोंदिया विधानसभेला मिळाला पाहिजे.
गोंदियामध्ये ज्या इतर ओबीसी संघटना आहेत त्यांनी तुम्हाला समर्थन दिलं आहे का?
काही संघटनेनी बोलले की बा ओबीसी चेहरा म्हणून आता बालू लिचडे समोर आलेला आहे, तर आमचा ज्या प्रमाणात येऊ आम्ही तुम्हाला समर्थन करू.
काय वाटते, 2-4 दिवस जे ओवा पोवा करत होते, आम्ही ओबीसी आम्ही ओबीसी, गावागावामध्ये सभा घेत होते, काय वाटते शेवटच्या क्षणाला त्यांनी देखील काय निर्णय घेतला?
आता त्यांच्या निर्णयाला तर आपण सामोरे जाऊ शकत नाही, कारण असं आहे की त्यांचं ते पर्सनल निर्णय होता आणि कोणत्या लेवलवर त्यांचा ते निर्णय झालं ते समजून नाही आलं. पण मी स्वतः ओबीसी चेहरा म्हणून समोर आलो.
बाकी जे ओबीसी होते त्यांच्याकडे दोन धनाढ्य व्यक्ती गेलेले होते, तुमच्याकडे कोणी आला होता का फॉर्म मागे घ्या म्हणून?
नाही, माझ्याकडे म्हणजे संबंधित लोकांनी मला बोलले की बा तुम्ही फॉर्म वापस, मी म्हटलं मी नाही, मी बहुजन ओबीसी समाजाचा चेहरा बनण्याचा प्रयत्न आणि ओबीसी समाजात गोंदिया विधानसभेचा विकास करणं.
समजा तुम्ही निवडून नाही आले तर कोण तुमच्या अगेन्स्टमध्ये या ठिकाणी निवडून येऊ शकते, कुणाला नुकसान होईल, काय वाटते तुम्हाला?
नाही, आता सध्या परिस्थिती अशी आहे की गोंदिया विधानसभेची जनता तिसरा चेहरा बघत आहे आणि बदलाव हवा तर चेहरा नवा. आज विधानसभेत तिसरा चेहरा म्हणून बालू लिचडे मी स्वतः आज
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.